नमस्कार. sarjansheel shabdvel Sahitya Sangh Panvel द्वारा आयोजित शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करते. मी सौ.छाया सुभाष वांगडे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे रखुमाई भेटली. कविता सादर करते. धाडलाय निरोप तिला तिच्या मायेच्या ममतेनं, धाडलाय निरोप तिला तिच्या मायेच्या ममतेनं, म्हणे एकदा डोळं भरून पाहू दे भरल्या मनानं, म्हणे एकदा डोळं भरून पाहू दे भरल्या मनानं. धोसरा काढलाय म्हणते एकदा तरी भेटून जा, धोसरा काढलाय म्हणते एकदा तरी भेटून जा, मरणाला सांगितलंय लेकीचा चेहरा पाहिल्यावर घेऊन जा, मरणाला सांगितलंय लेकीचा चेहरा पाहिल्यावर घेऊन जा. कसं सूत जमवावं बरं भार विटांचा सांभाळत डोईवर, हातावरलं पोट सुट्टीत लेकरं उपाशी राहतील दिवसभर, हातावरलं पोट सुट्टीत लेकरं उपाशी राहतील दिवसभर. एकादशी हाय इट्टलाची लेकरा सांगून जाऊन येते, एकादशी हाय इट्टलाची लेकरा सांगून जाऊन येते, उपवासानं मिळतं या पुण्य मायला माझ्या भेटून येते, उपवासानं मिळतं या पुण्य मायला माझ्या भेटून येते. शंभर रुपयाची नोट जपून ठेवलेली तिनं साठवणीतली, शंभर रुपयाची नोट जपून ठेवलेली तिनं साठवणीतली, पन्नास रुपयाची जिलेबी घेतली तिनं तिच्या आईच्या आवडीतली. अर्धा प्रवास लाल परीचा, अर्धा प्रवास लाल परीचा तर अर्धी केली पायपीट, अर्धा प्रवास लाल परीचा तर अर्धी केली पायपीट, दारातूनच हाक मारली आय आले बघ तुझी वीट, दारातूनच हाक मारली आय आले बघ तुझी वीट. अंथरुणाला खिळलेली ती आय झटकन उठली, अंथरुणाला खिळलेली ती आय झटकन उठली, विठाबाई माझी आली म्हणत दाराकडं धावत सुटली, विठाबाई माझी आली म्हणत दाराकडं धावत सुटली. कुठून आलं एवढं अवसान, कुठून आलं एवढं अवसान, तिनं आणलेली जिलेबी खाल्ली, कुठून आलं एवढं अवसान, तिनं आणलेली जिलेबी खाल्ली. आणि आनंद अश्रूंच्या चंद्रभागेत भिजून, आणि आनंद अश्रूंच्या चंद्रभागेत भिजून तिला रखुमाई भेटली, आनंद अश्रूंच्या चंद्रभागेत भिजून तिला रखुमाई भेटली, तिला रखुमाई भेटली. धन्यवाद.